लग्न कर, कसले काय लग्न?
लग्न करतो का नाही?
करू लग्न. हा, लग्न कसले नाही हो. हो, तयार झाला.
गाई लग्न करणार गौरव ह्या वर्षी, ह्या वर्षी गौरव लग्न करणार आहे. आई विचार ना आई, ए गौरवशी लग्न करतो का विचार.
बोलते ना गौरवशी लग्न करते का?
आ, लग्न गौरवचं लग्न फिक्स आहे.
खोकला आहे, खोकला.
खोकला नाही.
सर्दी आहे, घसा.
काय करते तू?
घाबरले. आंबा आंबा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मला ताप आले पूर्ण आणि नाक बीक जाम झाले आहे. ताप बीप तर येत नाही कधी मला. तर काल मित्राच्या इथं गेलतो मी, तर तो त्याला ताप आलता, तर त्याच्या बाजूला बसला होता, त्याला मी डॉक्टरकडं. तर आता आई मला पैसे येणार आहे, दे ना.
थांब.
आईला कधी एक रुपया देत नाही बाई. मला डॉक्टरकडे जायचे पैसे तरी दे.
ये बाई दोनशे काल दोनशे.
हा काही द्या बघा, त्या आईला डॉक्टरकडे चाललोय तर दोनशे रुपये दिला ते. याच्या गोळ्या बी नाही ना, इंजेक्शनचे पैसे दे ना.
हो करू हा.
काय करू काय करू?
जा ना, कमी पडलं तर मारतो. मोबाईल वर दे ना हे.
आईला पैसे ना आई. तर काही आईने दोनशे रुपये दिला ते डॉक्टरकडे जायला. जाऊ द्या आता काय. तर काही चला पटापट जाऊ आता आणि मग इंजेक्शन घेऊ आणि मग गोळ्या खाऊ, नंतर अजून ताप वाढतो. चला गाई, आता आम्ही आलोय डॉक्टरकडं इंजेक्शन घ्यायला. तर चला.
कधीपासून काल?
काल संध्याकाळी एका मित्राला ताप आलता ना, माझ्या बाजूला बसलेला.
हम्म. कमी झालं असेल व्हायरल. सर्दी आहे, खोकला,
खोकला नाही, सर्दी आहे.
डोकं दुखत आहे का?
नाही, डोकं दुखत.
जिम बिम जातो का?
हा, विकनेस सारखं वाटतं जरा.
आज जाऊ नको जिम.
नको जाऊ.
तिथे जिमात जा, जिममध्ये गेला ना परत ताप येणार. आणि कसं आहे जिममध्ये, कसं आहे, खोकला आहे, खोकला, सर्दी आहे, घसा,
नाही, खोकला नाही. नाही, घसा पण नाही.
घसा वगैरे दुखत आहे, आवाज बरोबर, आवाज बदली झाला आता.
आवाज हा हा खवखवते. हम्म. हम्म.
जाऊ नको एक जिमला, एक दिवस जिमला जाऊन घे.
मग फिरायला घेऊन जाता ना मला. याच्या मुलं आजारी पडलोय.
इंजेक्शन कुठे घेणार?
घे आता आता घे ना.
हातावरती डॉक्टर, हातावर द्या. हा.
आईला तब्येत खराब आहे, तुला फिरायला जायचे. डॉक्टर बोलतो जिमला जाऊ नको आणि ह्यो बोलतो फिरायला जाऊ बोलतो पाच वाजता. हा ह्यो बोलतो फिरायला चल डॉक्टर. आता झोपतोय आता घरी बिरी उठवायला एवढं नको आता.
सर्दी आहे.
Good night. तर काय आता जस्ट डॉक्टरकडे आलो, इंजेक्शन वगैरे घेतला ना, सर्दी ताप आहे. आता डॉक्टर कुठं कुठं जाऊ नको फिरायला ना. आता मी चाललो कॅरम खेळायला, मला कुठं झोप लागते घरी. तर आता जेवायला घेतलं आता चिकन, तेव्हा गोल्या पण आणलं, ते टाटा गोल्या ठेवल्या रे.
गोल्या, कांदा, लिंबू, भाकर, चपाती.
तर गाई चला मी जेवण आपण तर ताप येईल तुला पण, जा जा बाजूला, जा ताप येईल. हा तो ताप येईल, जा जा साईडला हो. गाई त्याला जेवून घेऊ, नंतर मग कॅरम खेळायला जाऊ आपण.
लिंबू पाणी.
आई बघा मी आजारी आहे तरी पण मला हे घेऊन चाललं कॅरम वरती, म्हणून मी आजारी हो बरा होत नाही. हलू गेला चला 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 चला. काय रे अंगो अंगाला पाणी लावलंय का? हा गंगाराम काय चालला कॅरम. ए गंगाराम गंगाराम गंगाराम, चला काहीच कॅरम वरती जाऊ. एवढं उन्हाचे घेऊन चाललं ते कसा बरा होईल मी. गंगाराम गंगाराम, <laughs> लोक बघायला लागले आणखी. चलो कॅरम पे घालू पट तुझ्या.
ये ये.
काय पाहिजे काय पाहिजे
काय काय
त्यांच्या घरात आहे का दोन चार?
जा जा जा
गाई? हिला टोस्ट पाहिजे, टोस्ट. त्याला बिस्किट पुढे फेकला, टोस्ट पाहिजे.
जा तो सांगता तिला तोच टुकरुक जा ना.
काय पाहिजे?
कुठे तो घरी जा त्यांच्या
कुठे टोस्ट? जा टोस्ट आणता तिला.
बहुतेक
ये टोस टोस
तोच बहुतेक
द्यायला आई तिला, आई त्या आईला टोस्ट आण.
जा घरात बघून ये जा. टोस आहे का बघून ये जा. अप्पा बसता पसारा घालतात.
<laughs>
झालं.
गाई आई बघा एवढा पावसात गेली भिजून.
काय काय काय
तिला आई का ग आई लय लय डोक्याला ताप केले का?
ही ये.
आई आई लय डोक्याला ताप केले, लय डोक्याला ताप केले.
हा तिथं पण गर्दी असते ना, यादी काय कुठे
गाईज बघा बिचारीसाठी आईने शिले चालले, एवढा पावसात भिजत गेली आई.
कुठे चढी गेली.
<laughs> फक्त चढी की बोलते. त्याला सॉस आणला मुश्याला. खा आता खा. हे सांडवला दिदे, सांडवला सांडवला चहा ज्या आईला आई सांडवला चहा.
नाही जाऊ दे.
हा गेली.
मांडी घाल मांडी घाल.
सांडव सांडव मांडी घाल, मांडी घाल का अक्का संपवा का
नाही एवढं पीस ना दीदीला.
आई. आता मी फ्राईज घेतले बनवला. तेव्हा केल खाते, केल पण बघा. हा आता गीता शेट काल गेली डीमार्टला
केली विली का सरी
आणि फ्राईस आणलं ते. तर आता आम्ही मस्त पाऊस पडतोय बाहेर, तर आम्ही फ्राईस आणलं ते.
तू गेली का आत नाही काय?
मग तू लपवते का केली का ते तर? हा खा ना बाबा, खा खा जीवाला खा. <laughs> दाताडे.
ये बाहेर जाऊ ना.
तर काही चला आता मस्त मस्त बनवू आणि खाऊ.
ते नेऊ दे, ते नेऊ दे.
जाम भूक लागली. अरे पडला खा. <laughs> हलवा कशाला अटकल.
गेला पोटात.
चला स्टार्ट करा.
स्टार्ट कर, तेल करायचं ना.
गाईस तेल आल्यावरती पण तुम्हाला दाखवतो. गाईस हे बघा आता मस्त फ्राईज घेतला गीता शेट्टी. थांबतो आई का आला.
क्या खाती है? बर्फी खाती है क्या?
<laughs> बर्फी खाती है क्या आई? बर्फी खाती है क्या? गाईस तर चला मस्त गीता शेटनी आता फ्राईज घेतला ते एक.
मसाला असतो बरं ना. शेट बीट नको रे बोलू.
शेट नाही का तुम्ही? हा नाही सर, गरीब आहे तुम्ही, विसरलोच रे.
आम्ही गरीब आहे.
गीता ब्लॉग बघितला काल? कसा होता ब्लॉग?
आम्ही डिमार्टला होतो म्हणून नाही ना शिव्याच घातल्या त्यांनी.
अरे भूक लागली तुला?
मध्ये घाबरले का?
<laughs>
काय करते तू? काय देवा?
घाबरले आंबा आंबा घाबरली. सापाला सापाला गावड्या घाबर. आई विचार ना आई, ए गौरवशी लग्न करा का विचार.
बोलले ना गौरवशा लग्न करते का?
लग्न गौरवचं लग्न फिक्स आहे.
अगं इथं लय काम असते, लय काम असते आमच्या घरात. जेवणाचं काय बनवायचे? जेवणाला आता सगळ्या मशिनी बिशिनी सगळ्या जिथे जिथे असते.
हॉटेल आले आहे ती, हॉटेल आले ना ती.
जेवण कधी पण बनवू शकते बाकीच्या भांडी कपडे लादी हे कोण करी? लग्न करा पुरता असेच बोलतात ना, नवऱ्याला घेतात, नवरा घेतात ना, मग आई बापाला चौथा ठेवतात ना पंचायत लगेच. हा असं भरपूर बोलतात.
आई तुला सवती ठेवली तुला.
बोलला आपल्याला काय नाही, आपल्याला भीती गावाला जाऊन रे.
ए लग्नाला आई सर आलं ठेवायचे का? लग्नाला आई सर आलं ठेवायचे का? आलं आलं.
आलं
तू सांग आई, तू सांग.
ते बोलते चाललं.
मी बोलतो आई साने अलग ठेवायचं का आपण?
का
काय एवढा मोठा. तर चला आता आम्ही मस्त फ्राय सॉस बी इथं ताव घेतले. गौरव शेट्टी ताव घेतले. आता गौरव शेठ जिमचे आलंय आणि गौरव शेठ आता बघू आता किती किती खातोय गौरव शेठ.
एवढं पण
तर चला मी पण खातो, नाही ते काही ठेवणार नाही मला.
सात जणांना एवढं सांग.
एवढा मोठा घेतले मला पण. गरम आहे
गरम आहे, हप्ता निघाल तुझा.
का का सगळ्या जुलाब लागतील हा का?
सगळं डायरेक्ट
हॅलो कमी खा. अरे अंडी बिंडी खायची तर काय का का की चालू नको फक्त. लय मजा आज किती लय मजा आहे तुझी आज
हे बघा,
पीठ
पावसाळ्यात. काय दाखव
चपाती बनवायची मशीन आहे.
बघू तिथं घरी.
काही मस्त बाहेर पाऊस पडत होता, गेला आता. आता आम्ही खातो बघ, दाखव. गाईज आपल्या हॉटेलवरती बघा चपाती जे काय देईन
आता आणले आटा बनवायचे,
घे ना सॉस.
आटा बनाने का मशीन दिलंय.
आताच घेऊन आलोय.
ओके <laughs> चला गाईज पटा
घे ना.
हे बघ असे
बघा गाईज घेतले गौरवने स्नॅप टाकले.
पैसा खर्चा घे भाई आज.
चला गाईज पटापट खाऊया संपल. गाईज काय दिवस आला ते जायला सॉस संपलाय म्हणून सुरीने कापायला घेतलेत.
गरिबी आली रे गरिबी. अरे ही पोर आता कसं काय सुरीला पण धार नाही.
अरे मदनकडे जा, दुकानात जा, नवीन घेऊन ये ना. हे बघा
एवढी गरिबी आले, पंधराचं पॅकेट आपल्याला आणता येत नाही.
<laughs> हे अरे काय किचालतं नुसती शिट्या वाजवते नुसत्या.
जा ना, पाऊस पडला तर पैसे द्या.
आई दे ना पैसे.
देते ना, जाते दुकानात.
ए दोन थांब, भांडणं करू नका.
लय लय कंजूस रे.
हाय आहे हा तुला एक पॅकेट हा घे, तुला तुला घे.
छी.
हा बुडव त्याच्यात खा मुखात.
<laughs>
पट्टा कम पट्टा काढू
थांबे बाबा पागल झाली.
अरे असं काय परी अगं त्याच्यात घालून
मारायचं नाही ना,
बघा
संपलंय तर.
तू मारते ना.
किती गरीब दिवस आला ते दोघां पोरींवर.
हा हा तो तो मारू नको ना अजिबात.
हो आई हो मान
मारायचं नाही ना.
तिकडे तिकडे कशी खाते बुडून बुडून बुडून
डुबून डुब खा, डुबून डुबून खावा.
जा ना घेऊन ये दुसरा तिथे जा ना तुला तो दुकानात देऊ का पैसे?
डुबून नाही रे, बुडून बुडून पंधराचा पॅकेट मार खाले.
अगं आई देत जा कधी पैसे पोरांना, आम्हाला जे नातवंडाचा दे.
हम्म. सकाळपासून ते ते- दीडशे दोनशे रुपये गेले.
हम्म तुम्ही चेंबले तोंडा खोबरा.
परी
<laughs>
दीडशे दोनशे रुपये गेले.
बघ ना, परी परी खाते बघ ना.
खोबरा खाल्ले खोबरा.
भाऊ मत आहे का रे?
हम्म, मस्त आहे. जा जा पाणी दे ना मला एक ग्लास पाणी.
परत घेऊन येऊ. हा
ये ना काय ये ना आता.
बरी
घे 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 तुला
घे घे आता घे सॉरी तू
हा? किती
तुला घे
पटकन
घे गौरव, किती घे गौरव, गौरव किती घे, किती घे.
घे घे घे.
ये ना आता.
काय जेवण बनवतो काय?
काय रे, किती घुसो, किती घुसो मानी घुसो.
काय रे लग्न बिग्न कर लवकर या वास
बाबा, नको नको
कर लग्न कर, लग्न कर.
लग्न करशील का नाही?
थांब कर रे थांब.
करशील का नाही लग्न?
ए लागलं.
ए झाला
करशील का नाही लग्न?
लग्न कर, लग्न कर.
बाबा की ती बटाटे दिवस जाळून टाकली.
थांब बसा रे.
काही सक बघा सकाळी बटाटे दिवस आता खातोय काय माहित काय झालं याला.
चालली नाही मी आणि गीतेची आहे ती, माझी नाही. उपवास आहे ना.
कर लग्न कर,
लग्न कर कसले काय लग्न
थांब बसा रे.
लग्न करतो का नाही?
करू लग्न करू लग्न करशील का लग्न?
नको गरज.
कापू हात, लग्न कर.
बापू हा लग्न कसलं नाही. हो बोल हो तयार झाला.
आ
गाई लग्न करणार गौरव ह्या वर्षी, ह्या वर्षी गौरव लग्न करणार आहे.
काय असं
ही थांब करू मी.
काय ठेवलं?
त्याच्यात काय आहे?
हरभरे येते बारीक पोरण आपल्या.
पोर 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 कुठे आहे का मला?
पोर आहे ना आई, मुरबाडला आहे.
कुठे काय नाही कुठली
मुरबाडची पोर आहे गौऱ्याची.
आहे का रे?
गौऱ्या गौऱ्याने पोर बघली आई.
हे का गौरव?
आई गौऱ्याने पोर बघले.
सांग ना, आहे का?
बाबा आहे का सांग ना
आहे का सांग ना,
आपली आ- आहे, आहे, आहे.
लगी आहे का पोर?
ना, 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 ना.
पोर बघली आई.
सांग ना, आहे का लवकर?
आई पोर बघली.
एवढ्या पोरी आल्या सांग पण नाही.
आई मी काय होतो ऐक ना, मी लगीन करू का ग?
तू नव तुझं नाही वय झालं अजून.
<laughs> कावला आहे का मी अजून?
अजून कुठे गेला लवकर?
ओके आई, तू बोलशील तसा. खा
म्हटलं आता नाही लवकर.
अरे मागे
खा खा, अख्खी करपलेली खा. गाईस किती गाईस किती भुकाची असं बघा ती करपलेली शिली पाली आंबट वास सुटले त्या याला, तरी तरी बिला अरे बायसेप दिसतोय, बायसेप दिसतोय का?
किती दिले? नाही आता बनवले.
दुपारची चांगली
मस्त मस्त वाकठ्या.
चांगली दुपारी बनवलेली.
चला गाईस भेटतो थोड्या वेळात. जय जय शिवराय. ओके गौऱ्या, बाय बाय.
लग्नाच्या आधी बनवायचे ना तुझ्या
लग्न करायचे ना यावेळी, लग्न करायचे.
तुझ्या लग्नाच्या आधी बनवायचे.
बायकोला बॉडी दाखवतो.
बायकोला बोड्या दाखव.
बघू बायको काय बनवून देते का तुला?
हा याची बायको काय नाही करू शकत ना.
काय नाही करू शकत कोणी, कोण काय करू शकत नाही.
आईच्या गावात भडकली आई, भडकली. पला गाई, चला झोपतो जरा. Bye bye.